खामगाव तालुक्यातील हिवरखेड येथील जिल्हा परिषदच्या शाळेतील पोषण आहार, शालेय पोषण आहार थेट विक्री केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. भीम आर्मीच्या वतीने या घटनेचा निषेध करून त्वरित संबंधित मुख्याध्यापक व शिक्षकांविरुद्ध कारवाई करण्याची मागणी एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. आपणच बघा, खामगाव तालुक्यातील हिवरखेड येथे विद्यार्थ्यांच्या तोंडातील घास म्हणजे शालेय पोषण आहाराची कशी झाली विक्री.
हे खराब माल.
काय सर? हाय.
तांदूळ.
मग इकले काय? इकले?
नाही.
मग?
खराब झालं. हा, समोर बोलो.
काय चालू आहे?
माहीत नाही का तुम्हाला?
नाही हो.
भारत भवनच केलं, भारत भवन सरला. ते माल सडा होता.
मग इकला काय?
सडेल.
हा ना, सडेल माल इकला का?
ते फेकता येत नाही. काय नाही, मग त्यातून काहीतरी करू म्हणलं. हा, तिथे सडा बांधा. भारत भवन कॉल करा.
आपले मुख्याध्यापक कुठे आहे?
मुख्य या इकडे. या. आणलाय का? पूर्ण वास सुटला त्याचा. बरसातीत काय आहे ना, थोडा माल त्याच्या खाली आला ना, वरचा भाग सगळा तो सडला गेला.
असं झालं ते?
हा बा.
हा, हा, वरचा
काय करते, वाटता येत नाही तर आपण दरवर्षी काय करतो, वाटून देतो.
हां.
लेकरांना वाटायचं बी असं करतो. हा, दांडो. हा. हे पहा ना, भाऊ. हा.
शालेय पोषण आहार ज्यामध्ये तांदूळ, गहू व वाटाणा असे वाण असल्याने ते खराब झाल्याचे कारण पुढे करून कोणतीही पूर्वपरवानगी न घेता तसेच शाळा समितीच्या सदस्यांना विश्वासात न घेता परस्पर विक्री केल्याचे समोर आले आहे.
मग तुम्ही त्याला बोलून घ्या ना.
भारत भवन मुख्याध्यापक.
मुख्याध्यापक भारत भाऊ.
हां.
या लोकांनी ठरवलं बा.
नाही हो, म्हणजे तुम्ही जाता.
नाही नाही, बॉडीला नाही विचारलं.
हां.
बॉडीला कोणाला विचारलं नाही, कोणा सदस्याला नाही, मले नाही.
आणि त्याचं जे काही त्याच्यातून तुमच्याच हिशोबाने ते काहीतरी करतील.
आणि काहीच नाही, नाही नाही, काहीच नाही ना. आता काल किती मालिकला, काल किती मालिकला,
हं. काढलं. काल आता त्या दोघांना त्यांना काय ते.
काल एक गाडी भरून गेली.
हां हां.
बरोबर.
पूर्ण गाडी नाही भरून गेली.
हो, मला माहीत आहे, मला माहीत आहे ना सर.
हं. बरं
काल मी थांबवलं होतो, त्याच्यामुळे मी येऊ नाही शकलो.
बरं बरं. हं, हं.
आणि आजची ठळक बातमी लागलं आहे, काही इश्यू नाही.
असं आहे का? <chuckles> असेल ना, असेल. मग त्यातून काय आहे, त्या एका वर्गावरचे पत्र आहेत ना वाटतं, पत्र बदलणार ते.
तसं नाही सर.
हं,
कोणतीही गोष्ट आपण शिक्षण समिती कासाठी स्थापन करायला आहे, आपण कासाठी स्थापन करायला आहे, हे सर्व कानावर टाकून हे काम करायला पाहिजे ना.
हं. नाही, हा हा रास्त मुद्दा आहे तुमचा. हो हो हो. राईट राईट, ते तर आहेच.
आज रोज ठीक आहे, मी आलो आधी म्हणून, जर मी आधी आलो नसतो तर मग काय असतं, माहीत असतं का?
हो हो. माहीत नसतं, माहीत नाही.
बरोबर
पण तुम्ही त्याला कॉल करा ना, असं करतो सगळं.
नाही. कॉल कोणालाच नाही करा आता, आता डायरेक्ट कॉलेज येऊन द्यायले.
<laughs> म्हणजे काही चालू आहे का? काही चालू आहे का रोज?
कारवाई काहीच नाही चालू,
हं.
काय हरकत नाही, मी करतो काय करायचं.
शाळा समितीचे उपाध्यक्ष व भीम आर्मीने या संदर्भात संबंधित विभागाकडे
हे नुसतं आपल्या शाळेचंच पद नाही.
नाही हो, नाही.
तक्रार केली होती, परंतु त्या संदर्भाने कोणतीही कारवाई न
आजच म्हणून
भीम आर्मी तालुका अध्यक्ष
करता आरोपी शालेय पोषण आहार विकणाऱ्या आरोपींना पाठीशी घालत असल्याचा आरोपही भीम आर्मीच्या वतीने करण्यात आला आहे.
हं. आज मिरगे सर आले ना?
येत्या 5 सप्टेंबरपासून
हो ना, काल मिरगे सर
आलो.
जिल्हा परिषद समोर आमरण उपोषण करीत असल्याचेही
आणि सलामी सर आहे ना, हां,
काल का?
निवेदनातून नमूद केले आहे.
सर्वजण हजर होते.
आता शिक्षक तर शाळेतच असतील ना, बाहेरची गोष्ट.
नाही नाही, हो ना, हजर होते, पण सगळ्यासमोर झालं, पण एक बॉडीच्या कानावर टाकलं नाही, काहीच नाही.
नाही, ते आहे बा, आता तो त्यांचा मुद्दा.
हां, हे महत्व आहे की नाही?
हं, हं, हं.
बरोबर आहे. काल एक गाडी गेली, आज एक गाडी गेली, तसं याचं माहितीच नाही ना आम्हाला कोणाला, ना सदस्याले ना उपाध्यक्षाले ना काहीच नाही.
बरोबर बरोबर. हं, हं,
फक्त मुख्याध्यापक आणि अध्यक्ष या दोघांचं चालू आहे की नाही?
हं, हं, हं. पण तुमच्या बॉडीतला माणूस होता ना त्यात. <chuckles>
बॉडीला जरी माणूस असेल, पण आमच्या कानावर टाकणं काम आहे ना.
तो कसा आता तुमचा म्हणजे पालकांचा प्रश्न, म्हणजे तुमची बॉडी का समजा, तर त्यांनी सांगायला पाहिजे तुम्हाला बाबा असं होतं.
ठीक आहे,
काय असेल बोलून घ्या ना तुम्ही.
करतो मी, काय करा. ठीक आहे.
काही करू नका, आज काही शाळेच्या भोवती काय आणू नका.
भीम आर्मीच्या वतीने आज या संदर्भात उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
सर्वप्रथम सर्व महाराष्ट्रातील महापुरुषांना त्यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन. आज खामगाव तहसील येथे भीम आर्मीच्या वतीनं निवेदन देण्यात आलेलं आहे. खामगाव तालुक्यातील हिवरखेड या गावामध्ये जी शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा आहे, त्या शाळेमधील मुख्याध्यापक आणि त्या शाळेतील जे समिती अध्यक्ष आहेत या दोघांनी संगनमत करून जो आपल्या शाळेला पोषण आहार येतो तो पूर्ण पोषण आहार एका खाजगी कंत्राटदाराला विकलेला आहे आणि तसा त्यांचा आपल्याकडे व्हिडिओसुद्धा आहे. भीम आर्मी या सर्व गोष्टीचा निषेध करते आणि हे जे मुख्याध्यापक आणि जो समिती अध्यक्ष आहे यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करून त्यांना निलंबित करण्यात यावं अशी मागणी भीम आर्मी पूर्ण जिल्ह्याच्या वतीनं करत आहे. या लोकांची एवढी हिंमत कशी होते का लहान लहान मुलांचा जो पोषण आहार आहे हा पोषण आहार विकेपर्यंत त्यांची मजल गेलेली आहे. म्हणून अशा या मुख्याध्यापकाला ताबडतोब निलंबित करण्यात यावं अशी भीम आर्मी तहसीलदार साहेब यांना मागणी करत आहे. भीम आर्मी, भीम आर्मी.